ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. हे आपण लागवड केलेलं एक हे शेवगाचं झाड आहे मित्रांनो. वर त्याच्यासोबतही आपलं कढीपत्ताचं पण झाड आहे. हा कढीपत्ताचं झाड दिसायला. परत परत त्याच्या सोबतच बांधायला लावलेले केळीचे झाड आहे. परत त्याच्या पुढं पेरूचं झाड लावलेलं आहे. आणि इथून त्यांना पाणी जातं मित्रांनो, हे इथं पाईपलाईनद्वारे. आणि इथं आपण बैलांसाठी बांधलेला हाळ आहे पाणी पिण्यासाठी. ते इथून त्यांना पाणी जातं मित्रांनो. ते त्यासाठी पाणी दिलं जातं झाडांना. हे शेवग्याचं झाड आहे, हे परत केळीचं झाड आहे आणि परत तिकडं शेवटी मग पेरूचा झाड आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. असं आपण शेतामध्ये झाडं लावलेले आहेत, जेणेकरून आपल्या झाडांचे फळं खायला मिळतात मित्रांनो. त्याच्यामुळे आपण एक दोन कसलेही झाडं असो लागवड केली पाहिजे. तर मित्रांनो, ही आहे सीताफळाचं झाड. त्याला आता खूप असं नवीन पत्ती आलेली आहे झाडाला. आणि या या आंब्याचं झाड लागवड केलेलं आहे. आणि परत ते रामफळचं झाड लागवड केलेलं आहे लहान लहान, ते अजून लहान लहान आहे मित्रांनो. परत.